भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकाचा उद्घाटन सोहळा संपन्न. मंगळवार दिनांक चौदा ऑक्टोबर रोजी सायंकाळी सात वाजता सहकार नगर नाना नानी पार्क शेल कॉलनी चेंबूर येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकाचा उद्घाटन सोहळा करण्यात आला. या प्रसंगी उद्घाटक खासदार वर्षाताई गायकवाड, आमदार ज्योतिताई गायकवाड, सुभाष भालेराव तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष रमेश मोकळ उपस्थित होते.
आज आंदोलन काय
उद्घाटन केलेलं
मॅडम, आज मनोवादी का ऐसा वक्तव्य हो रहा है?
देशाच्या राहणार नाहीत आणि देशाचं जे आहे ते या ठिकाणी पुढे घेऊन जाण्यासाठी मदत करू. अशा प्रकारचा धर्म सांगतो, जगा आणि इतरांना जगायला मदत करा. ज्यावेळी सांगतो की जगा आणि जगू द्या, तर आमचा धर्म सांगतो की ज्यांना लोकांना जगायला मदत करा. ही अपेक्षा करते करण्याची होत्या. आज धम्मचक्र परिवर्तन शुभेच्छा देते आणि या मार्गावर सातत्याने राहण्याचा आमचा प्रयत्न राहील. त्यांनी वाक्याचं उद्घाटन झालेलं आहे, त्याबद्दल ज्यांनी त्यांनी मेहनत केली त्या सगळ्यांचे
मॅडम, आज मनोवादी का ऐसा वक्तव्य हो रहा है?
ऐसा
बाळा कुठे आहे? ए बाबा, एक दोन गाणं वाजवलं सांगा जरा. अबे.
ऍक्च्युली आपल्या सर्वांना माहिती असेल की या उद- समितीचे अध्यक्ष सन्माननीय रमेशजी मोकळ यां- यांची अनेक वर्षापासून ही संकल्पना होती आणि त्यांनी या गोष्टीसाठी इलेक्शनच्या अगोदरपासून आम्हाला ही संकल्पना सांगितलेली आहे, आपल्याला काही असा असा चौक बनवायचा आहे. व तो इलेक्शन झाल्याच्या नंतर त्यांनी त्वरित त्याचा जसा ताईंचा फंड चालू झाला त्यांनी पाठपुरावाला चालू केली आणि त्यांच्या ठरवलेल्या कालावधीपेक्षा कमी वेळेत हा चौक पूर्ण झालेला आहे. आणि आज सगळ्यांनी आपण बघितलेलं आहे, चौकाचं उद्घाटन एवढ्या थाटामाटात झालं की मी, रमेशजी मोकळ, त्यांची समिती व माझे सर्व सहकारी यांचा खरोखर मनापासून आभार मानतो. वर्षाताईच्या माध्यमातून आज चौकाचं उद्घाटन झालेलं आहे. व या याच्यामध्ये आणखी एक गोष्ट त्यांनी अं, मोकळ साहेबांनी अधोरेखित केलेली आहे की हा चौक जसा बनलेला आहे त्याची संपूर्ण निगा राखण्याची जबाबदारी या समितीची राहील, कारण की त्यांनी चौक बनण्याच्या अगोदरच या समितीची स्थापना केली होती आणि आम्हालाही अपेक्षा आहे त्यांच्या अध्यक्षतेखाली हा चौक चांगल्या नावारूपाला येईल.